36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
श्रीमती ची.स. महाजन उच्च प्राथमिक माध्यमिक विद्यालय, जामठी येथे नव्या गुरुकृपा इमारतीचे भव्य उद्घाटन मुक्ताईनगरीचे कार्यसम्राट माननीय आमदार श्री चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या हस्ते पार पडले व इमारतीसमोर वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. प्रमुख उपस्थितीत माननीय जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर उद्धव पाटील, शिवसेना तालुका प्रमुख प्रमोद दाभोडे, कार्यकर्ते उपस्थित होते. संचालक मंडळ एज्युकेशन सोसायटी अध्यक्षस्थानी श्री कैलासभाऊ सत्रे, भगवानभाऊ महाजन, अंबादासभाऊ चौधरी, उगलेभाऊ, ज्येष्ठ संचालक संभाजी पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ST कोळी, पर्यवेक्षक PP Pawar, माजी मुख्याध्यापक KR Patil sir, Shelke sir, Kunal Mahajan, Shrikant Patil, ज्येष्ठ शिक्षक श्री PS Sarode, Parkhad sir, Chaudhari sir, Shri SS Chavan, Shrimati SS Patil madam, Shrimati VV Patil madam तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी सदर कार्यक्रमाला उपस्थितीत सर्व संचालक मंडळ एज्युकेशन सोसायटी आणि गावातील मान्यवरांची उपस्थिती होती. ग्रामस्थ आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.